सगळ्या सहायता त्यांना देण्याचं आपण सांत्वनपर त्यांना बोलावं साहेब मी त्यांना फोन देतो साहेब एक मुख्यमंत्री मी स्पीकर ऑन बोला साहेब मी देवेंद्र फडणवीस बोलतोय अतिशय दुःखद अशा प्रकारची घटना आहे आणि आम्हाला सर्वांना दुःख आहे देशाकरता सेवा करताना त्यांना शैर मरण प्राप्त झालं आहे प्राप्त झालेलं आहे आम्ही सगळे आपल्या कुटुंबाच्या सोबत हो, आहोत आणि सगळ्या प्रकारे आपल्या कुटुंबाची काळजी घेणं हे आमचं कर्तव्य आहे आम्ही आपल्या कुटुंबाच्या पाठीशी उभं राहू आणि त्यांच्या ज्या स्मृती आहेत त्यांना देखील आम्ही सगळे या ठिकाणी नमन करतो आणि आपल्यासोबत आम्ही आहोत तेवढंच मला आपल्याला सांगायचं जी नमस्कार धन्यवाद साहेब थँक्यू सर थँक्यू नमस्कार थँक्यू